ही साडी तुम्ही बघितलेली आहे यापूर्वी. साडी तीच, ज्वेलरी वेगळी, थोडासा काय म्हणतात हेअरस्टाईल वेगळी, ब्लाऊज वेगळा, किती फरक पडतो बघा साडीमध्ये. ही साडी तुम्ही बघितली आहे ना, तर दाखवते बघा. ब्लाऊज बघा, ओल्ड फॅशन्ड ब्लाऊज आहे. मला वाटतं माझ्या मुलाच्या <laughs> लग्नामध्ये शिवलेले ब्लाऊज आहे. जरा उसवून घेतलंय, अगदी शेवटच्या मायेपर्यंत आलेलं आहे, पण खूप सुंदर आहे ते म्हणून मी घातलंय. अर्थात तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे इतकी ब्लाउजेस असतात, इतकी ब्लाउजेस असतात, आणि त्यामुळे तुम्हाला मी एक सांगू का की ब्लाऊजचा नंबर जास्त येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका साडीवर 3-4 ब्लाऊज असायला पाहिजेत. आणि ब्लाऊज हे आपण स्वतः घरात धुवायचं. ब्लाऊज जर का आपण चोळून चोळून धुतले तर मग ह्याच्यावरती असे गोळे गोळे येतात किंवा ब्लाऊज जुने दिसायला लागतात. तर मी ब्लाऊज कसे धुते, तर आता ब्लाऊज 1-2 तास जरी घातला तरी ब्लाऊज आपल्याला बदलावाच लागतो. तर मग तो सरळ पाण्यात काढा किंवा शॅम्पूतलं एवढासा शॅम्पू जरी घातला त्याच्यात 1-2 मिनटं भिजवायचा, लगेच दुसऱ्या पाण्यातनं काढायचा, म्हणजे घामट्टपणा सगळा त्याचा गेला पाहिजे एवढंच. आणि आहे तसाच्या तसा वाळत घालायचा, म्हणजे असा कुस्करायचा नाही, पिळायचा नाही, काही करायचं नाही, म्हणजे नवीनच्या नवीन असा हा ब्लाऊज राहतो. बघा राहतोय ना, बघा. तर ह्याच्यावरची ज्वेलरी दाखवते, ही पूर्वी तुम्ही बघितलेली असेलच. हे बघा, मॅट फिनिश आहे हो हे. ह्याच्यावरती हे कानातलं खूप ओल्ड आहे, खूप ओल्ड आहे. तर हे तुम्ही म्हणाल जुन्या पण कशाला दाखवता, हो आपण जे काही घालतो ते दाखवणारच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं होतं माहिती आहे का, सगळं नवीनच आणून दाखवायला तुम्हाला काय हे काय मी विकत घ्यायला सांगते काय, नाही, काय आपली जाहिरात नाही आहे. आपल्या घरात जे जे आहे ते आपण कसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वापरू शकतो तेच मी सांगत असते तुम्हाला. तर ह्या माझ्या बांगड्या अशा ह्या 4 बांगड्या आहेत, 60 रुपयाला 4 घेतलेल्या आहेत या. तर मी 2-2 वापरते अशा, छान वाटतात की नाही बघा बरं. बघा ह्याला थोडंसं असं मीना वर्क टाईप आहे, 60 रुपयाला 4 आहेत या बांगड्या, दिवाळीच्या वेळेला घेतलेल्या आहेत. तर असं हे एकदम सिम्पल लुक आहे आजचा. तर साडी तीच पण बाकीचा लुक वेगळा, म्हणून आज हे दाखवलं मी तुम्हाला. हे बघा छान वाटतं की नाही, म्हणजे एकच साडी आपण किती वेगवेगळ्या पद्धतीने घालू शकतो किंवा नेसू शकतो आणि तिचा लुक दरवेळेला कसा वेगळा वाटू शकतो. हे जर का केस सोडले तर वेगळं वाटतं. आता हे वर असं वर नारदमुनीसारखं बांधलेलं आहे मी, तर हे जरा वेगळं वाटतंय. तर असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केस भुर्र झालेत, कारण की पंख्यामुळं हे सगळे केस भुर्र झालेले आहेत. असो, तर साडी तीच पण जरासा लुक वेगळा कसा आला हे आज मी तुमच्याशी मला शेअर करायचं होतं. दरवेळेलाच काही नवीन आणणं शक्य नसतं. आणि मुख्य म्हणजे तुम्ही मला म्हणता की मॅडम हे कुठून घेतलं, कुठून घेतलं सांगा.
तर असं काही नाही, मी आता कधी कुठे गेले की तिथे मला छान दिसलं एखादं दुकान की तिथे मी घेत असते, कुठल्या गावाला गेले की तिथे घेत असते. स्ट्रीट शॉपिंगसुद्धा मी खूप जास्त करते, म्हणजे रस्त्यावर विकायला बसलेले जे असतात त्यांच्याकडनंसुद्धा मी प्रचंड विकत घेते. उलट मी दुकानात फार कमी जाते, 1% 2% मी दुकानात जात असेल. अगदी गाऊन वगैरेसुद्धा मी रस्त्यावरून घेत असते. ड्रेसेससुद्धा रस्त्यावरती जे मोठे मोठे स्टॉल लागलेले असतात त्यांच्याकडनं मी घेत असते. साड्या फक्त मी दुकानांमधनं घेत असते, ते पण शक्यतो होलसेल मार्केटमध्येच घेत असते. मग त्यामुळे मी तुम्हाला ते दुकान आणि लिंक वगैरे काही शेअर करू शकत नाही. आणि तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी तुमच्या गावामध्ये शोधून काढा बरं का, मिळतं सगळं, थोडंसं शोधावं लागतं. तर कसं वाटतंय आजचा माझा हा लुक, हत्तीची साडी. आणि आज तुम्हाला एक मी सांगू का की हा जर का पदर आहे हा पूर्ण टाकला असा की आणि वेगळं दिसतं, आणि हा असा लावला पदर की आणि वेगळं दिसतं. काल मी जरा वेगळ्या पद्धतीने घेतला होता, आज मी मुद्दाम हे असं खालनं घेतलेलं आहे की मला ही पट्टी अशी वर हवी होती म्हणून मी आज हे असं घेतलेलं आहे. तर जरा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साडी नेसली की आपल्याला आणि छान लुक येतो. हे बघा, हे हत्ती किती सुंदर दिसतात. हे बघा, आवडली साडी तुम्हाला? ही साडी आवडलेलीच आहे, कारण की तुम्ही मला पूर्वी म्हणाला होता की ही साडी खूप छान आहे म्हणून. पण आज आता ब्लाऊज धुवून टाकलं आणि एक दोन वेळा साडी नेसली की मग साडी तेवढी मी अशी शॅम्पूच्या पाण्यातनं नुसती अशी काढणार. शॅम्पूच्या पाण्यात एक 2 मिनटं भिजवणार, 2च मिनटं भिजवणार, लगेच चांगल्या पाण्यात घेणार, एक 2 वेळा खळबळणार आणि ती अशी वाळत घालणार. साडीसुद्धा काय अशी खसाखसा म्हणून नेसणार, अगदी धुणार नाही. आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला माझे खालून फॉल हा घाण राहतो, पण एवढा मी काही विशेष विचार करत नाही, कारण की नाहीतरी काय ते आतल्या बाजूला असतं आणि जेवढं तुम्ही घासून घासून काढाल ना तेवढी साडीचा नवीनचा लुक निघून जातो. तर त्यामुळे एक 4-5 वेळा साडी नेसली की ब्लाऊज तर आपण दर वेळेला बदलतोच, म्हणजे अगदी सकाळचा ब्लाऊज मी संध्याकाळीसुद्धा घालू शकत नाही, दुसराच घालते. तर मग साडी मात्र एक 4-5 वेळा नेसायची आणि मगच ती धुवायची. पण जे काही साड्या ह्या अशा कुठल्या भरजरी वगैरे असतात ना, त्या साड्या तर अजिबात धुतल्याच जात नाहीत, कारण की समजा आपण त्या लग्नाकार्याला वापरतो, खूप घामट्ट इथं सगळं झालेलं असतं, इथं घामट्ट झालेलं असतं इथं, पण ती साडी काही धुता येत नाही. मग अशा वेळेला मी बऱ्याच वेळेला ती नुसती पाण्यातनं काढते बाहेर जाऊन आल्यानंतर, म्हणजे लग्नाला वगैरे गेलो, कार्यक्रमाला गेलो, घामट्ट झालेली आहे ती साडी, तर मी फक्त पाण्यातनं काढते आणि अशी पंख्याखाली टाकते, उन्हाला नाही ती मी वाळवत, पंख्याखाली टाकते आणि मग त्याच्यानंतर आपण इस्त्रीही करतोच. तर ह्या चांगल्या चांगल्या ज्या साड्या असतात ते मी त्या पद्धतीने धुवत असते.
तर मला हेही आज तुमच्याशी शेअर करायचं होतं. छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करत असते. तुम्ही म्हणता की काहींना माझं हे ह्या माझ्या गप्पा आवडतात, काहींना माझ्या ह्या गप्पा आवडत नाहीत. तर ज्यांना आवडत नाहीत त्यांनीसुद्धा का आवडत नाहीत हे जरूर लिहित जा. आणि ज्यांना आवडतात ते तर काय thank you, thank you त्यांच्यासाठी. आणि ज्यांना आवडत नाहीत त्यांनासुद्धा thank you बरं का, कारण तुम्ही का आवडत नाही हे लिहिलेलं आहे ना, म्हणून. चला, धन्यवाद, बाय.